आता त्याला राखी बांधूया. सगळी तयारी झाली आमची, आरती वगैरे. अजून बारका काही आला, मोठा काही आला नाही, बारक्यालाच बांधून घेऊ. हम्म, पहिलं केलं.
ती ब्लॉग वाली कशी मग ब्लॉग तुला दाखवायला भेटेल.
पूजा कुठं? ए ब्लॉगर इथे ये ना.
बाकी कशी कशी ब्लॉग
आई झाली बाबाची झाली, एकी झाली.
ब्लॉग ब्लॉग करताना तुला कशी म्हणजे तुझंच फक्त बाकी एकच ब- बनीस एकच भाऊस.
अच्छा, हीच आहे ब्लॉग.
तू फोटो काढायचं काम कर. तर बारके भावाला टेन्शन आले आमचे, किती टाकायचं पैसे, त्याच्यामुळे चेहरा उतरले.
सांग ना आता, आम्ही घाबरत नाही, सांग ना.
नाही, आता सध्या पगार शेवट.
आम्ही
वर्षात एक दिवस असा येतोच की ते दिवस पगार आमचा नसतो, तोच रक्षाबंधनचा दिवस असतो.
कमी
हे बघ बाबाचा चेहरा बघ. बाबा तुला काय वाटतं?
मी फिरी देईन सगळा तुम्हाला.
हा बाबा, बाबा हिस्साच देणार आहे, टेन्शन नाही.
अरे बापरे बाप, गिफ्ट Dark chocolate
काय फिरी देईन.
पहिल्यांदाच बघितला.
पहिल्यांदाच.
ओय आमची
अरे रोज थैल्या घेऊन कुठं चालला?
असू द्या, मोठी ताई आपल्याला अशी गिफ्ट देत असते, आपण
या बाय.
आधी मध्ये आधी
स्वीकारात.
अरे वा, बसणार जाम असला.
हो, पैसे नाही टाकले ना
दे पाच पाचशे रुपये टाक.
ना त्यांना, पैसे नको.
टिकली नाही लावली.
नाही टिकली लावली, विसरली.
लावली ना. नव्हती. नाही?
नाही ग बाय, तू तू ब्लॉग मध्ये अं, जरा
तू त्या डार्क फॅन्टसी मध्ये
इकडे बघा ना, इकडे बघा ना.
मग्न झाली.
ब्लॉग मध्ये ना मी मस्त झाली.
तू ब्लॉगच्या नादामध्ये आहे ना,
दादा जेला.
अरे ब्लॉग कुठं मी ते आहे का मला त्यातला?
ब्लॉगच्या नादामध्ये तू टिकली लावायला विसरली मोठी ताई.
ए बाबा तुझ्या याला ठेव पहिले.
काय आता
ए जयशीबाई तीन गाठी मारायच्या.
माझा पोरं तिकडं कीर्ती करतं कीर्ती.
हा दोन नाही मारायच्या.
आता मोठी बाई, बारकी बहीण मोठी बहिणीला सांगतं महेश्वरा.
तीन देवांच्या, ब्रह्मा विष्णू महेश.
नाही नाही, इथं आमच्या काय काय आणलं इकडे बघा.
मावशी धार्मिक, मावशी धार्मिक.
अक्का पंढरपूर अर्धा तर उचलून आणले, तुम्हाला नंतर दाखवेन काय काय आणले तो. आता माझी बारी, सगळ्यांची एकदम परता.
अबे पाया बिया नाही पडलो बाय इकडे. अरे मिठाई बघ भाई,
लई कोणची आहे?
दीपक मिठाईवर.
अरे
हा भारी वास घेते.
वर्षातून मिठाई तरी आणली. हो, कशी राखी
अरे कुठं?
सांगतो त्याबद्दल चला आता बांधूया.
मिनी चॉईस केलं, मिनी मिनी.
कर, झूम कर, झूम नको, जवळ ये.
हा झूम कर ग, जवळ जवळ.
सर्वात बेस्ट हीच वाटतो मला. हिच्या झूम थांब.
अरे बहीणच बेस्ट आहे.
नाही बाई, बाई तिन्ही बहीण सेम आहे.
जास्ती जास्ती मारणं माझा यांनीच खाल्ले.
काय जास्त खास ठेवली तर नंतर मग ती स- ते सैन्य देणार नंतर मग, म्हणून सगळ्यांना सामान ठेवायचं सध्या.
कसं आहे? नाही नाही नाही, कोण नाही हिस्सा सोडायचा नाही.
जेव्हा हक्क सर दिला तेव्हा काय टेन्शनच नाही.
अरे राखी बनली, आरती नाही.
तर आम्ही दिवा पण येईल.
या सगळ्या साखर आली आणि आरती.
तर काही या ब्लॉगच्या नादामध्ये नाही आरती करत नाही टिकली लावत, काय चाललंय?
म्हणून तर मोबाईल दिला, म्हणून तर देवली दिला बाबा मी फोटो. अरे भावाला एवढी घाई झालती ना पैसे टाकायची मला, त्यासाठी राखी पटकन बांधली आणि ओवलला नाही.
पंखा चालू बंद करू का?
सगळा उडला.
फॅन बंद कर.
ते मीच गरम.
ए आपण ते झाडवाला काही चार फोटो काढायला पाहिजे.
असू दे, असं काही नसतं उलट आणि प्रेम आहे.
ते भाकर बी लागले वाटते काय?
काय ना जमिनीकडे
जमिनी काहीच नाही
हे आता यो मावाला.
बाबा काय बोलतो बघ, जमीन विकायचीच नाही बोलतो.
कवाच नाही खातो.
अरे आता प्रेमात बोलूया सर्वांच्या नंतर काय हा
नाही काची जमीन नाही का ज्याला लाख सव्वा लाख रुपये आला माहित नाही घर नाही.
यांच्या यांच्याला हक्कच नाही घेऊ ना आपण.
चला आता तिकीट
माया करून लाख
हे पैशा टायमाला,
पाया परत आहे. तिथं फोटो काढायचा
काय करायचं आहे ना त्यांना त्यांना
हे पैशा टायमाला पैसे पैसे
पैसे काय
ए द्या पैसे दे पैसे दे
हे शंभर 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 शंभर.
पाया पड, चला मला जाऊ दे.
पाच पैसे दे दे द्याला पाच पैसे दे
हे बघ सध्या याच्यामध्ये चालवा बरं, जेव्हा आपली जागा जाईल तेव्हा बघू, देऊ काहीतरी बोल नाही तर पाकली.
पाकली पाण्याचं फुलाची पाकली.
तिचा पहिला मान, पहिली सिग्नेचर तिची.
अरे हो सही केला मला देशील तू सगळा. ए
मोठे हिशाची
मोठे ना मोठे काही नाही.
ये ना तू
ये बाई ये.
काय लागेल
कधी आले? ते तीन काढला का? काढला.
आहेत आमच्या राख्या बांधून सगळ्यांच्या.
बनवून
तर आता चला फोटो काढायला जाऊ.
मी कुठे तिकडे जातो लग्नाच्या
तर सनमनी पण बांधली, हिने काय व्हिडिओ ना काढली. जाम पाऊस उठले ना, गरम पण तेवढीच होते ना. दोघं जण आली. हे बघ पाहुणी कोण आली बरं. ऊन कडक. इकडे फोटो सेशन चालू आहे सगळ्यांचा.
आमचं केस करून दे जरा, ब्लॉग मध्ये जरा हँडसम दिसतो बरं. हँडसम तर हाव नाही पण दिसलो फोटो करायला लागतं यांचं.
नाही, त्यांनी ना खूप चुकीचं हे ठेवलं माहितीये का?
हम्म योग आहे नाही मध्ये मला
ब्लॉग गर्ल.
पण असू दे.
आजच मी वाचलं. काय असा
अर्धा
काय? अरे बटरफ्लाय अल्यान, अरे बटरफ्लाय अल्यान, बटरफ्लाय.
डेंजर होतो.
ही मामाला बेस्ट चॉईस केली.
बायना कछवा.
ही मामाचे नाही, ती मामा मिठाई भाऊ दे. फोटो नाही करणार कारण तुम्ही आमचा काय पटकन चल.
ही राखी तुझी.
दे बाप्पी मम्मीला.
बस आले मामाने.
तुला बाबू
बाबूने खाल्ला आमचे. काय ऐक करत बाबा, आई भांगरे भरत.
आणि वस्तू होत.
उड्या नका मारू रे. हा
असती असती
बाबा भारी ग.
बघू. अरे वा, एक नंबर फोटो काढलाय का?
घेतला किती भारी. फोटो सेशन चालू झाले. अजून यांचा फोटो काही संपत नाही काढून बारके मामाचं. काय आमचं काय प्रियांचं काय सांगायलाच नको, तो तर काय लढतच सतत चालूच. तो काही काढवली मला काही उतरत नाही, असा पण उतरणार नाहीच.
ये चल, ये चल,
हे घे चल निलंबा घे.
ये चल.
हे आता घे असं फिरव. इकडं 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 आला घ्या ना कॅमेरा
आला.
ये बा.
आल्या पाड्यात.
जाणे तिने बाय काय केली मग खराब कर.
कुठं जातात ते?
दाखव आता. का तब्येत खराब
तिची तब्येत ते थोडीशी याच असते. चांगला जेवण आलं ना बोलतो चल.
मग तेच त्याच्यानं कसं जाईल मला.
हा म्हणजे फोन करता हो ना.
आणि कोंबडी वाट आमची.
त्यांना कोंबडी.
ते वाजलेले साडेपाच. तर मी आलोय अजून घरात आणि दिवाबत्ती वगैरे केली इकडची. बाबा झोपले अजून आणि आई आई तर आताच गेली आगासनला राखी बांधायला. आई जाणार नव्हती पण आई गेली, का तर उशीर भरपूर झालता तर गेला आईला घेऊन, मग पटकन गेली आई. तर आता ती इथं मंडळी तर झोपले ना अर्धे आपली, साहिल आणि करण झोपले, म्हणजे मोठ्या बा ताईचा मुलगा पण झोपले इकडं. दोघं जण झोपून राहिल्या आणि दिवाबत्ती केली आता मी. आता मोबाईल लावले चार्जिंगला इथं, कारण माझं चार्जर राहिले घरी आणि करणचा आहे वन प्लस एक मोबाईल, तर त्याच्यानं चार्जिंग होतं आणि त्याचा दुसरा पण मोबाईल आहे, तर त्या दोन्ही चार्जर आहे, वन प्लसचा पण चार्जर आहे. इथं आता पण वातावरण आला, पाऊस लागला पडायला, थोडा थोडा पाऊस पडता आले इकडं पडतं. पण पाऊस पडेल तर बरा, एवढी गरम होतं ना, माझं कानांचं दुखायला लागलं, कान काढून टाकलं मी कानातलं. तर आता एवढा म्हणजे गरमी दुपारची एवढी आहे ना, पूर्ण चेहऱ्याची आणि पूर्ण वाट लागली, म्हणजे एवढी गरम होतं अक्षरशः, जसं काही लावणी कापणीचा टायमिंग येतं ना तशी झाली अवस्था. तर बघूया आता, आता बिड्डा वगैरे सोलायचा आहे आमचा पण. आणि आई तर गेले आता रक रक्षाबंधनला तिकडं आगासनला. तर आता आमचं पण काम आम्ही करते. आणि बायसा गेल्या आणि तिकडं आमच्या तिकडं काकासा राहताना वरचे पाड्यावर तिकडे गेल्या. तर आता ती येतील थोड्या टायमान. मगाशीच गेल्या चार वाजता. तर अजून काही आल्या ना, बरीचशी घरं आहेत तिथं. आपण मस्त झाल्या. आतूचं झाड पण मस्त झाले. आता त्याला आतू पण येतील थोड्या थोड्या दिवसां. मस्त झाले. आणि इथं झाडं तर भरपूरच होतात, लावली ना अशी तरी होत. आमचा गेट वगैरे सर्व बनवलेलं आहे इथं. इथं कोंबड्या वगैरे असतात. वाजले साडेनऊ आणि जेवण वगैरे आमचं झाला. आई नाही जेवली अजून आणि अजून हर्षदा नाही जेवली. आई करते अजून काम आमची इथं. आई
पंढरपूरशी आल्या ना म्हणा आराम नाही हो.
राहू दे. आई ना, आई काल पंढरपूरची आले रात्रीचे बारा वाजता. तर आईला काही आरामच नाही भेटला. आई करता अजून इकडं. आगासांशी आली आई मगाशी ना, भाज्या घेऊन आले सगळ्या ना, सगळ्या भाज्या वगैरे पूर्ण आण आणल्या तिकडनं बाजारांशी ना. पपई पण आणले, हा ना, या पण आणले ना वांगी
पपई आणले पोरीने.
आई कापून पण ठेवलं.
ना. आईने माझ्यासाठी माझ्यासाठी शेपू आणले आईने.
वाट्यात पकडी आणल्या आणि उंड राहू ना उंड.
मला शेपू आवडतं ना, तर आई बोलते तुझ्यासाठी आणले शेपू. तर बनवायला नाही टाईम नाही भेटला. आई काय दाखवतो?
आई पंढरपूरला गेली हो.
हा, आईने उंड आणले ना, उंड दाखवतो पंढरपूरचे.
उंड आणले.
आई पीस आणलं कालचं.
काय भारी
आईने पीस पण आणले, ते पण तुम्हाला दाखवते आता.
काऊन भारी
आईने जाम बन
ए हर्षदा जेवली का?
उंड मनुका.
नाही जेवली बाबा. आई संसार जाणार जातात अशी पण तो दाखवला
आई सगळं आणतं, पिंड्या बिंड्या.
आता आईला का मनुका इकडे भेटली नसती.
नाही भेटत.
पन्नास रुपये.
आईने सगळं सामान जमा करून आणले. हा बाबा आणले. आता इकडे जेवणात बनवले, तुम्हाला काही दाखवलं ना काय काय बनवले. हा आई जेवणात बनवले खीर आणि याच्यात भात बनवले आणि याच्यात बिड्डा बनवले.
दूध तापत लावते पूजा.
बिड्डा कोणाला पुऱ्या बनवल्या.
कंच दूध.
सर्वजण चाललेले आहे, एक एक जण प्रत्येकाच्या मार्गावर उतरणार आहे आणि आम्ही आता घरी डायरेक्ट. आता कारण भाऊला दिलेला आहे हा कॉन्ट्रॅक्ट याचा का ते बघ मोठी
आणि हा कॉन्ट्रॅक्ट माझ्यावरती असतो, कारण की माझा कॉन्ट्रॅक्ट म्हणजे आता ही गाडी मी घेतली, फोर व्हीलर घेतली, चुकलो घेऊन का काय मला समजत नाही. जेव्हा ताई आल्या, हिला सोडायला चाल, तिला सोडायला चाल. भाई मोठा भाऊ आपला निघला कामाला, त्याला माहित आहे की हे सोडतील आणि याला हे मनात सांगतील. आता एकीला सोडायचं अंबरनाथला, एकीला सोडायचं पनवेलला, म्हणजे जास्त जाते ते जाऊ दे, टाइम पण जातोय. चला,
असं असतं मोठी गाडी म्हणून मोठी गाडी नसलेली बरी होतं, बारकी गाडी असल्यावर बरं.
असं माझं तरी मत आहे की यार किती म्हणजे असं सोडायचं नेहमी नेहमी.
हा
<laughs> चला असं राहून दे, दगड ठेवलं इथे मनावरती, पण सोडेन ताई आहेत ना माझ्या.
हा हे बघ दगड ठेवले कालजावर. आता आम्हाला हा किती गेलं तरी कसं बहिणी आहे, डोकं फिरलं तर काय होणार आहे काय माहिती.
तर आता मोठी ताईला तर चालले, तिला तर अर्ध्या रस्त्याला सोडायची आहे आणि आम्हाला तर पूर्ण घरी.
आणि दीदी कुठे आहे दीदी?
हा दीदी आहे.
अरे यार तू आहेस का?
हा.
म्हणजे आहे, म्हणजे आहे, इथं आहे.
हा.
ओके ठीक.
तर आता चाललो आम्ही सर्वजण आणि पाऊस पण एवढा लागले ना, पाऊस पडतो पण गरम पण तेवढीच होतं. तर चला जाऊया. आणि मामा तर आमचं काय, मामाला तर कंटाळा एवढा येतं ना घेऊन जायला, लय कंटाळा येतो.
खूपच कंटाळा येतो काही.
बाईक होतं मला तर अजून पर्यंत माहिती ना कधी सोडले त्यांनी मला.
कशावर? बाईकवर?
हा एक दिवस बी ना सोडली, त्यालाच ना आठवण.
आता
आणि छत्रीचा अँटिक पीस आहे तिथं. कसं कालची ड्युटी म्हणजे कालचं
काल भाऊ भाऊ खूप आनंद जाऊन आलत्या आणि आज जे गाडी बघतोय ती त्याच्या मागे बहीण आहेच.
आलते तर आलते ना दोनशे अडीचशे रुपयाला.
म्हणजे त्याला आज जेव्हा अशी एक टू व्हीलर मी असं बघितलं बा, असं चाललंय तो बिचारा की म्हणजे कधी जातो कधी पोचते ताई एकदाशी.
कर हा कसं आहे कर कर्ज फेडायला आलते ना त्या.
<laughs> आणि हे सिग्नेचर साठी भाऊ स्वतः घरी.
दहा चक्र घातले
ताई आली नाही तू? नाही मी बिझी आहे, थांब येतो मी घ्यायला तुला.
आमची बाईचा स्टेशन आला. बाय बाय करते बाई आता एक सेकंड.
हे बघ हे बघ या ज्या व्हिडिओ उलट व्हायरल होतील जास्त.
हा हे कारनामा जास्ती असतं ना आमचं.
बाई कुठे गेला का काय काय नाही करणार ये मग.
काय त्या बास्केट मधून पिशव्या काढून काढून फेकल्या.
हे बघ काय काय काढला पिऊ मामाला सांग. मामाचा घर उलटा पुलटा सत्कार करायला पाहिजे होता मामाने त्याचा. हो आमचा आठ दिवस.
आमचं फक्त खायलाच आहे दोघांचा टाइम आमचा खायलाचा. मामाचे मामाचा अख्खं पैसे पैसे
हम्म. ते बाईच्या सासूबाई आल्या, दादा पण आले घ्यायला आणि चालली ती.
बघ ते बोलतो.
जाऊ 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 चालली सर्वजण.